नमस्कार. भारतीय पोस्टामार्फत मित्रांनो, नवीन एक DIGIPIN system काढण्यात आली आहे. जसं तुमचा पिनकोड असतो त्याच पद्धतीने तुमच्या प्रत्येक पिनकोडला आता एक DIGIPIN दिला जाईल. पिनकोड तुमच्या पूर्ण तालुक्यापुरता मर्यादित असतो, तर हा DIGIPIN तुमचं एक्झॅक्ट लोकेशन दाखवतो. कोणत्या ठिकाणी तुम्ही आहात त्याचं डायरेक्टली करेक्ट लोकेशन या ठिकाणी तुम्हाला दाखवेल. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे की तुमच्या DIGIPIN आहे तो कशाप्रकारे शोधायचा किंवा तुम्हाला दुसऱ्याचा जरी DIGIPIN शोधायचा असेल ते सुद्धा DIGIPIN तुम्ही मोबाईलद्वारे शोधू शकता. या DIGIPINचा उपयोग तुम्ही लग्नपत्रिकामध्ये टाकण्यासाठी किंवा जर एखाद्या ठिकाणी अपघात वगैरे झाला तर ॲम्ब्युलन्सला तुम्ही तुमचं एक्झॅक्ट लोकेशन पाठवू शकता किंवा कोणत्याही प्रकारचं पोस्टाने जर तुम्हाला घरी काही मागवायचं असेल तर त्यासाठी तुम्ही या DIGIPINचा यूज करू शकता. DIGIPIN भारतीय पोस्टामार्फत सुरू केलेली नवीन एक अत्यंत महत्त्वपूर्ण आणि सर्वात बेस्ट सिस्टीम राहणार आहे. ही सिस्टीम कशाप्रकारे यूज करायची किंवा तुमचा DIGIPIN कशाप्रकारे शोधायचा याची A to Z माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो. चला तर या ठिकाणी तुमचा DIGIPIN कशा. मित्रांनो, तुम्हाला तुमचा DIGIPIN शोधण्यासाठी या वेबसाईटवर यायचं आहे. या वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. नो your DIGIPIN यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस तुमच्यासमोर येईल. वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. रिक्वेस्ट परमिशनवरती क्लिक करा. अशा प्रकारे येईल. अलाव करायचं आहे आणि टर्न ऑन लोकेशनवरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही लोकेशन ऑन करसाल तुमचा DIGIPIN या ठिकाणी स्क्रीनवर तुमच्या दाखवला जाईल. Your DIGIPIN म्हणून अशा प्रकारे तुमचा हा DIGIPIN या ठिकाणी तुम्हाला दाखवलेला आहे. हा DIGIPIN कोणालाही तुम्ही शेअर करू शकता किंवा हा DIGIPIN तुम्ही कॉपी करूनसुद्धा ठेवू शकता. कॉपी केल्यानंतर डायरेक्टली कोणालाही शेअर करू शकता. नंतर या DIGIPINचा तुम्हाला तुमचा जो DIGIPIN आला त्याचा QR कोडसुद्धा अशा प्रकारे बघता येतो. आता हा जर DIGIPIN तुम्हाला कोणालाही शेअर करायचा असेल तर या ठिकाणी बघू शकता शेअरचं एक बटन दिलेलं आहे. बॅक यायचं आहे. शेअर बटनावरती क्लिक करून तुम्ही व्हॉट्सॲप किंवा टेलिग्राम किंवा कोणत्याही सोशल मीडिया माध्यमावर तुमचा DIGIPIN या ठिकाणी टाकू शकता. मी शेअर करतो. अशा प्रकारे हा DIGIPIN तुमचा शेअर होईल. पुढच्या व्यक्तीला तुमच्या एक लिंक जाईल. ही लिंक त्यांनी ओपन केली की तुमचा DIGIPIN आणि तुमचं लोकेशन या ठिकाणी त्या व्यक्तीला दिसेल. ओपन इन गुगल मॅपवरती क्लिक केल्यानंतर पुढच्या व्यक्तीला तुम्ही कोणत्या ठिकाणी आहात याचं एक्झॅक्ट लोकेशन डायरेक्टली या ठिकाणी दिलं जाईल. आता हे लोकेशन तुम्हाला डायरेक्ट फिक्स लोकेशन असेल की या ठिकाणी या व्यक्तीने DIGIPIN हा शेअर केला. यानंतर या DIGIPINमध्ये चेंज होणार नाही. नंतर या ठिकाणी बघू शकता त्या व्यक्तीला तुमचा DIGIPIN या ठिकाणी दिसेल. तुम्ही जर दुसरीकडे कुठेही क्लिक केलं तर तुम्ही दुसऱ्या गावचा किंवा दुसऱ्या ठिकाणचा सुद्धा DIGIPIN शोधू शकता ज्यावरती तुम्हाला पत्र पाठवायचे. अशा पद्धतीने तुम्ही तुमचा DIGIPIN किंवा कोणाचाही DIGIPIN या ठिकाणी बघू शकता. सर्च लोकेशन दिसतंय वरती, त्यावरती तुम्ही क्लिक केल्यानंतर पुढच्या व्यक्तीचा DIGIPIN टाकल्यानंतर तुम्हाला डायरेक्टली त्या व्यक्तीचं लोकेशन किंवा तो व्यक्ती कोणत्या ठिकाणचा DIGIPIN दिला आहे त्या व्यक्तीचं किंवा त्या ठिकाणाचं नाव तुम्हाला डायरेक्टली गुगल मॅपवर बघता येईल. अशा पद्धतीने तुम्ही हा DIGIPIN check करू शकता. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ नवीन माहितीसह. जय हिंद.